खरं तर सभागृहातले दोन्ही बाजूचे सभा सन्माननीय सदस्य हे आपल्या आपल्या भागातले आणि राज्याच्या जनतेचे प्रश्न घेऊन या सभागृहात येतात. सगळ्यांना आपली भूमिका, जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. गेल्या अडीच वर्षात आपण हे कामकाज करत असताना सगळ्यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न आपण केला. त्याच्यामध्ये आपल्याला नव्याण्णव टक्के यश आलं. ही जागा इतकी, तसं ते पाहिलं तर ते काटेरी मुकुटच आहे एक प्रकारचं. इकडे पाहिलं का डावीकडे पाहिलं की तिकडे टोचतं आणि इकडे पाहिलं की तिकडे इकडे टोचते, अशा पद्धतीचा ते मुकुट आहे आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव मला आहे. आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्हणतात असं की सरकारला सांभाळायसाठी आपण बसतो असं आपल्याला त्या ठिकाणी सांगण्यात येतं, पण खरं तर त्या खुर्चीचा एक वेगळा मान आहे. त्याच्यावर आरोप प्रत्यारोप कोणालाच करण्याचा अधिकार नाही, ना सत्ताला आणि विरोधी पक्षालाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ही ही जी परंपरा आहे आणि या परंपरेला अजून ताकदीनं आणि आपल्या विधानसभेचं कामकाज हे देशपातळीवर कौतुकास्पद आहे.